तर मी आत्ता आलेलो आहे आमच्या शाळेमध्ये. तुम्हाला आज मी शाळा दाखवतो. ही आहे आमची शाळा. याच शाळेत आम्ही लहानाचे मोठे झालो आहेत. सातवीपर्यंतचे शिक्षण घेतलं आहे. खूप मजा केली आहे. बघा, दाखवतो तुम्हाला. ही झाडं आहेत जी आम्ही त्यावेळी लावलेली, ती खूप मोठी झाली बघा. त्याच्यानंतर इकडे आहे मुख्याध्यापकांची इथे एक केबिन होती आणि ही आत्ता नवीन बनले. इथे एक शाळा होती, परंतु आता इथे पण अंगणवाडी आणले. बऱ्याच दिवसांनी गोविंदाच्या निमित्ताने आम्ही सगळे आलो आहे. तर हे आहेत सगळे आमच्या ह्या शाळेत शिकलेले सगळे विद्यार्थी.
केली खाली सगळे. ही आमची जिल्हा परिषद शाळा.
काय बोलते होते? अरे बोला काहीतरी.
इथे आमच्या लहानपण बालपण सगळं इथेच गेलंय, सातवीपर्यंत, पहिली ते सातवीपर्यंत मजा.
कोणत्या वर्गात होतास तू?
मी सर्व वर्गात गेलो, कोणत्या असं राहिलाच नाही कोणता वर्ग. पाचचा पण होता, हा पण होता, हा आमची काय होता मुख्य ऑफिस होता.
जेवायला वगैरे?
जेवायला वगैरे ओटीवर बसायचो इकडे पण सर्व सर्व वर्गात शिकलोय. ती मजाच वेगळी होती आमची बालपणाची, लहानपणाची.
ही झाडं आम्ही त्यावेळी लावलेली आहे. आता तुम्हाला दाखवतो किती मोठी झाले ते. बघा किती मोठी झालेत.
त्या शाळेत शिकलो, जमिनीची शाळा होती ती, रोज सारवायचो आम्ही.
हा, सगळ्या शाळेला लादी आहे, पण ह्या शाळेला लादी नव्हती. आम्ही रोज शनिवारी सारवायचो आणि आता लावले मला वाटतं लादी. आणि इथे इथे
हा म्हणजे शाळेचा पटांगण होता. इथे पहिला एकदम असे सारून बिरून असायचे, आता सिमेंट टाकला. पहिला जाम मजा यायची, शेण वगैरे आणायचो आम्ही सर्व आणि गावातली माणसं वगैरे यायची सारवायला. आणि
खूप मजा केली. इथे आम्ही खेळायचो, कबड्डी वगैरे खेळायचो. तीच सगळी मुलं आज आलेत गोविंदाच्या निमित्तानं. आपण विचारूया चला एका एकाला. अजित, तुझी शाळेची आठवण काय आहे?
शाळेतून पळायचो, इथून पळायचो, दरवाज्यातून पळायचो. कांबळे सरांनी
हा अजित असा होता जो कधीच शाळेत यायचा नाही, हा पळून जायचा आणि ह्याला आम्ही शोधायला जायचो आणि शोधून शोधून आणायचो. बंटी
म्हणून तुझा मार वाचायचं.
आणि बंटी म्हणजे सगळ्यात हुशार विद्यार्थी बंटी.
माझी तर खूप खूप आठवण आहे. पहिलीचा वर्ग, दुसरीचा वर्ग, तिसरीचा, सातवीचा, चौथीचा, सांगा आयचं किती होतं?
पण बंटी ह्या शाळेत
चौथीला होता.
दुसरी आमच्या अर्धी अर्धी गेली. हा, दुसरी अर्धी इथे गेली, दुसरी अर्धी या वर्गात गेली. आणि खाली बसायचो आम्ही, बेंचवर नाही बसायचो.
बेंच तर नव्हतेच, खाली बसायचो, सारून वगैरे बसायचो.
चटया तिथं जायचो थंडीत.
पाचवी नंतर आम्हाला बॅच आले, पहिली तर आम्ही खालीच बसायचो, गोलपाट वगैरे घेऊन यायचो.
आणि ही शाळा आताच बांधली, मला माहिती पण नाही. आता तर शॉक झालो ना, ही शाळा कुठं
ही अंगणवाडी आहे, इथे एक शाळा होती अगोदर. चल राजेंद्र, सगळ्यात सिनियर विद्यार्थी आहे हा राजेंद्र. अतिशय हुशार आणि एकदम सुंदर हस्ताक्षर असलेला, शाळेमध्ये आज लिहायचा. त्याच्याकडूनच ऐकूया आपण.
ही माझी आवडती शाळा. या शाळेमध्ये मी पहिली ते सातवी शिकलो आणि खूप मजा यायची. तेव्हा मोबाईल नव्हता, पण खूप खूप मजा केली.
पण तू इथे मला वाटतंय काय बोलतात रे त्याला, मॉनिटर होता आणि ह्याच्याकडे सगळी जबाबदारी असायची, पैसे वगैरे जमवायची. हा एवढा लबाड होता की हा पैसे खायचा जमून जमून, आम्हाला द्यायचाच नाही. पण ठीक आहे. चेतन, तुझी आठवण सांग. चेतन. हा, पण जाम मजा होती. त्याच्यानंतर अजून हे सांगा, हे छोटे विद्यार्थी आहेत. आयुष पण छोटा विद्यार्थी आहे. आयुष, तुझी काय आठवण आहे की नाही?
तुला आठवतच नाही शाळा.
अरे
मी आलो तेव्हा आमच्या
नमस्कार मित्रांनो, माझं नाव जयवंत अशोक राणे. ही आमची शाळा रायगड जिल्हा परिषद वांजोशी. खूप छान शाळा. या शाळेमध्ये मी पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण घेतलं आहे. पण खूप मस्त शाळा आणि खूप मजा यायची. सुरुवातीला तर मी खूप ढ होतो, म्हणजे मला तर अभ्यासाला काय समजत नाही, शाळेत पण यायचो नाही कधी कधी. पण नंतर नंतर अशी परिस्थिती आली की सातवीपर्यंत मी या शाळेचा म्हणजे कमिटी निवडायचे, त्या कमिटीचा मुख्यमंत्री म्हणून या शाळेमध्ये होतो आणि विद्यार्थीसुद्धा शाळेचा राहिलेलो आहे. आणि खूप मजा केली या शाळेमध्ये, खूप आनंद. हा मैदानसुद्धा आम्ही या ठिकाणी क्रिकेट, कबड्डी, लंगडी सगळं सगळं खेळायचो. खूप मजा येते. धन्यवाद.
आता मी सांगतो, त्याच्या निमित्तानं आलोय शाळेत, तुम्हाला शाळा दाखवतोय. आणि माझी आठवण म्हणजे या शाळेमध्ये खूप मजा केली आहे. मी खूप हुशार होतो, सातवीपर्यंत तरी एक नंबर काढायचोच.
तुम्हाला हुशार.
त्याच्यानंतर जरा सातवीनंतर थोडा अभ्यास वगैरे कमी झाला, पण या शाळेमध्ये आहे ना खूप मजा केली. शिक्षक लोक वगैरे खूप चांगले होते, मार पण तेवढेच खाल्लेत, पण खरी मजा आहे ना प्राथमिक शाळेतच होती. अगदी या पटांगणापासून या शाळांवरती वटीवरती जेवण वगैरे जाम मजा यायची. शनिवारी शनिवारी शाळा पटांगण सारवायचो, शेण वगैरे आणून इथे कवायत वगैरे व्हायची. ही जी झाडं वगैरे लावले त्यावेळी लावलेली, आता खूप मोठी झालेत. खूप मजा होती आणि खूप चांगल्या आठवणी आहेत.
आता आमची शाळा म्हणजे एक एक प्रत्येक वर्ग असतात, त्या वर्गाने आमच्या सरांनी म्हणजे तेव्हा नाव दिलेलं आहे, किल्ल्यांची नावं दिलेली. आता ह्या मेन ऑफिस होता, आता ह्याचा मेन म्हणजे रायगड, म्हणजे हाच मेन आपलं कार्यालय होता, ऑफिस, शाळेचा ऑफिस होता. त्याचं नाव दिलं प्रतापगड.
वा घड्या काय काढले.
प्रतापगड आहे त्याचा. आणि बघूया आता ह्यांचं नाव काय आहे सर्वांचा.
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब
म्हणजे सर्वांनी एकदम त्या तेव्हा नावं दिलेली त्या वर्गांना.
थांब थांब,
बघा रायगडच्या बाजूला बरोबर प्रतापगड, म्हणजे दोन्ही पण मेन मेन असे किल्ले आहेत आपले महाराजांचे.
दाखवा आपण तिथं तेवढे जाते इकडे नाही.
बघा, या किल्ल्यांमुळे आम्हाला प्रेरणा मिळाली. आता ह्याची तर नावं नाही, त्याचं काम झालं, थोडं काम झालेलं आहे म्हणून ते नावं वगैरे गेलं सर्वांची. आणि बघा, इथे आमची बेल होती, घंटा होती, घंटा पण दाखवूया. बेल होती पहिली, जी जुनी आहे ती अजून आहे, फक्त ते घंटा फक्त गायब झालेला.
प्रबलगड आहे तो. नाही, राजगड आहे, राजगड.
एकदा वाजव ना जरा.
पुढचा तुम्ही एरिया बघितला आमच्या शाळेचा. आता मागे बघायला आहे बघा, अशी आम्ही लहान असं झाडे लावलेली मखमलची वगैरे भरपूर लावलेली. तेव्हा फुलं, आता फुलं येते दिवाळीला, फुलं येते भरपूर अशी बघायला या.
आम्ही लावली
जेवणाची रूम होती, जेवणाची कारखाना. आम्हाला जाहीरपणाची नावं दिली नाही, आपण कोणतं पण नाव देऊ शकतो. आपण सर्व आपण त्यातून आपल्याला ज्ञान भेटलेलं आहे, किल्ल्यापासून आपल्याला ज्ञान भेटलेलं आहे, प्रेरणा भेटली सर्व. त्यामुळे आता पोरं कमी असल्यामुळे सर्व बंद आहे. आपल्या दोन तीनच शाळा आता फक्त वर्ग चालू आहेत. हे बघा, हे आमची तोरण होती, सर्व आमचे धान्य वगैरे शालेय इथे ठेवलेलं आता जे साठवून ठेवलेलं आता जे आम्ही जेव्हा लहान असतो तेव्हा आम्ही स्वतःहून द्यायचो इथे शाळेला. आणि इकडे बघूया. बांधलेले पिझ्झा.
तर असं बोल ना तू.
बघा, ही आमची एक जुनी लहानपणाची आठवण असायची. एक याचा वॉर्ड नंबर आम्ही पळून जायचो. सर जर तिकडे गेले ना त्या साईडला, तिकडून पळून जायचो आम्ही. ती अजून अशीच आहे जुनी, ज्या तेव्हाची होती ती अजून अशीच आहे. पहिले अजून आहे ती एक होती, पण ही आता नवीन लागली. तिथून मग भरपूर लोक पळायची आणि खाऊ वगैरे चोरायची इथे शाळेतला. तर हे बघा, अशी आमची शाळा होती. आम्ही आता असंच आलेलो दहीहंडी निमित्त, थोडासा क्षण घेतला, जुन्या आठवणी अशा आठवल्या म्हणून आम्ही थोडा व्हिडिओ वगैरे काढला आणि भारी वाटलं असं सर्व एकदम जुन्या आठवणी आठवल्या त्याच्यामुळे. चला, बाय बाय.
Bye bye.
कसे वागळे हे कळ्यांचे फुलांशी, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे का कळे. कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे का कळे. हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.